समाजामध्ये आपण वावरत असताना संत महंतांच्या विचाराने जगावे. देवाची आणि संतांची समाजावर कृपा असते. देवाच्या रूपात मोठी ताकद असून त्यासाठी कोणाचीही निंदा करू नका आणि देवाचे नामस्मरण करून आनंदी जीवन जगा, असे ह.ब.प. अक्षय महाराज उगले यांनी सांगितले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान सावेडी येथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आणि गाथा पारायण सोहळ्यानिमित्त ह.ब.प. अक्षय महाराज उगले यांचे कीर्तन झाले. त्यावेळी ह.ब.प. अक्षय महाराज उगले बोलत होते. सध्याच्या युगामध्ये एकत्रित कुटुंब व्यवस्था राहिली नसल्यामुळे चांगल्या विचारांची चर्चा होत नाही. यासाठी सर्वांनी एकत्र येऊन कुटुंब व्यवस्थेवर चर्चा केली पाहिजे, असेही त्यांनी यावेळी पुढे बोलताना स्पष्ट केले. संत तुकाराम महाराज यांनी त्यांच्या काळात वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या अभंगातून वृक्षांचे पटवून दिलेले महत्त्व समाजाला आज कळते आहे. तरी समाजाने एकत्रित येऊन पर्यावरण संतुलनासाठी काम करावे आणि यासाठी वृक्षारोपण आणि संवर्धन ही लोकचळवळ उभी करावी, असे आवाहनही यावेळी उगले यांनी केले.
एवढं चांगलं आहे, त्याचं रूप किती गोड असेल, किती गोड. सत्ययुगातलं एक उदाहरण देतो. सकाळची वेळ, सत्ययुगामध्ये एक अस्वलीन शिकारी करता निघाली. देवाच्या रूपाची ताकद सांगतो बरं का. तुमचं भ्रम आहे माता भगिनी, तुम्हाला असं वाटतं 2 तास ब्युटी पार्लर मध्ये गेलं का आपले इतकं सुंदर.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.